इतका डेंजर झोका होता ना, असं वाटलं जीव जातो काय आता. तर आता आम्ही आलोय गड्ड्यात, बघू शकता. आता पण लय ऊन आहे, थोडा अंधार झाल्यावर मजा येईल. तर आहे आम्ही आता इथंच.
तर आम्ही मंदिरात दर्शन वगैरे करून सीधा गड्ड्यावर आलो. तर गड्डा अगदी जवळच आहे मंदिरापासून, सिद्धेश्वर मंदिरापासून. तर हा गड्डा मकर संक्रांतीच्या वेळेस भरत असतो आणि ते पण एक महिना असतो बघा. आणि इतकं मस्त असतो ना, बाहेरचे लोकंसुद्धा बघायला येतात. आणि मला वाटतं सर्वात मोठा गड्डा हाच असेल. आणि खूप खूप मोठे, म्हणजे इतके मोठे मोठे झोके. आणि ते आज तर आमचा जीव म्हणजे जाता जाता वाचला एकदम, म्हणजे की सांगायलाच नको, असं जीव खाली पडल्यावानी झाला होता. हातपाय पार थरथर थरथर करायला लागले होते. तर ते तुम्हाला पुढं बघायला नक्की भेटेल. तर चला, ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता आम्ही जाणार आहे आतमध्ये, पण हे सर्व पार्किंगची जागा आहे बघा. आणि इथून आतमध्ये जायचं आपल्याला गड्ड्याच्या. तर इतका मोठा गड्डा आहे ना, तर आपण म्हणजे फिरत राहू पण तो काही संपणार नाही, इतका मोठा आहे बघा. आणि आम्हाला फिरता फिरता रात्र कधी झाली ते सुद्धा कळालं नाही. म्हणजे इतकं टाईम असे झटक्यात निघाला तिथं. आम्ही दुपारचं जे निघालो होतो आणि तेच म्हणून आम्ही लेकरं होते सोबत, त्यामुळे जरा लवकर निघालो होतो की बाबा गर्दी नसणार. पण मग इथं मज्जा रात्रीच येत असती दिवसापेक्षा जास्त. तर पोरांना हे आपलं कार गाडीचं बघताच त्यांना लगे खेळू वाटलं, मग त्यांना मस्त गाडीत वगैरे बसवलो.
मयंक आरव बसल्या ते ह्या झोक्यात.
तर आमचा टाइमपास म्हणून हरभरा घेतला होता, ते पण खायचं, मस्त हिंडायचं फिरायचं, पण ऊन खूपच होतं.
तर मी एक कचोरी घेतलेली आहे, चला बघू ट्राय करून कशी लागते.
चल दीदी मध्ये अशी.
तो ऊनसुद्धा खूपच होतं आणि खूप गरम होत होतं त्यात आणि गर्दी आता हळूहळू वाढत चालली होती. आता तर बघा काय वाटणार नाही, पण पुढं पुढं तुम्ही म्हणसाल की बाबा इतकी गर्दी ना खूपच. लोक 4-4 5-10 चालले, म्हणजे सारखं सारखं जातात जे सोलापूरमध्ये राहतात ते. आणि हे बघा इथं सेल लागलेला मस्त 50 रुपयामध्ये सर्व गोष्टी, 50 रुपयामध्ये सर्व सर्व A to Z जे पण तुम्हाला दिसते बघा. <coughs> CC आता ती CC cream आपल्याला बाहेर 99 रुपयाला भेटते, तर इथं 50 रुपयाला. आणि काय सुद्धा म्हणजे हे डिफेक्ट वगैरे काय नव्हतं, सर्व गोष्टी चांगल्या होत्या. तर मी एक मेकअपचं किटसारखं घेतलं होतं आणि हे सर्व बघा लिपस्टिक एकशे एक खूपच सुंदर मस्त होते, नेल पॉलिश सर्व 50 रुपयाला A to Z जे पण आहे ते. आणि खूप मस्त होतं. आणि अजून खूप साऱ्या वस्तू होत्या कानातले वगैरे, ते तर मी काय बघितलं नाही. आणि त्यात पोरं खूप वैताग देत होते, आरव मयंक होते छोटे छोटेच, त्यामुळे ना व्यवस्थित जमलं नाही. आणि त्यापुढे दीदीसुद्धा येणार होती. दीदीचं घर म्हणजे इथून अगदी एक 5 ते 10 मिनटं पण लागत नसतील घरून यायला इथं. तर ती म्हणली तुम्ही हिंडा, देवदर्शन वगैरे करून घ्या, त्यानंतर मला फोन करा, मग मी येते. तर ती पण येईलच थोड्या वेळात, तर तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर हे बघा हे सर्व स्टॉल वगैरे लागलेले खायचे वगैरे. आणि इतका आवाज ना काय सांगायला नको, खूप मजा येत होती. जिथं पण बघा इकडं तिकडं सर्व गोष्टी म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते आहे बघा इथं. खेळायच्या वस्तू तेवढ्या, शो पीसच्या वस्तू, सर्व सर्व गोष्टी होत्या. मस्त कानातले का परत आपले कवर वगैरे लहान लेकरांचे बघा ते पॉम्पलेट वगैरे पण लावलेले होते. त्याबरोबर मी मोबाईलचे कवर वगैरे पण तिथून घेतला होता, खूप मस्त होता. आणि बघा लहान पोरांचे किती भारी भारी झुले. मी ना खूप दिवसानंतर ना आली गड्ड्यावर आणि ह्यावेळेस जरा जास्तच म्हणजे भारी होतं.
तर दीदी येते आता, खूपच गर्दी झाली आहे.
तर दीदी आली आता, तिला पण भेटत नव्हतो आम्ही, मग तिला जाऊन मी घेऊन आली. आणि आता चला मावशीला धूर माती खूप झालेली म्हणून मावशीने बांधून घेतलं होतं, कारण की खाली सर्व मातीच होती, खूप अंगावर ते ओढत होती. तर इथे चष्मे परत आपले पर्स वगैरे हे सर्व 150, हां 150 का 200 रुपयाला काहीतरी होते. आणि खूप छान होते बघा सर्व वस्तू स्वस्तात मस्त. आणि हे बघा डॉल किती छान आहे, 60-60 रुपयाला आणि 100 रुपयाला हे सर्व टेडी बिअर वगैरे आणि कुशल हे सर्व गोष्टी 100 रुपयाला होत्या. तर लहान पोरांना तर कळतच नव्हतं काय घेऊ काय नाही. कीर्ती शिर्ती तर विचारत पडले आता मी काय घेऊ काय नाही. तर बघू शकता बाहेरची गर्दी किती आहे प्रचंड प्रमाणात.
तर त्यानंतर ना आता पोरांना बसायचं होतं, ते मोठ्यामध्ये एन्जॉय करायचं होतं त्यांना खूपच. तर त्यांना तिथं बसवण्यासाठी आणि ह्या अशा वेळेस ना पैसे तर इतके घेता ना काय सांगायलाच नको. आपण इथं फिरायला गेलो 10,000 रुपये पण घेऊन गेलो ना तरी कमीच पडेल, इतके म्हणजे पैसे जाता इथं. फक्त एक 10 मिनटं का 5 मिनटं उड्या मारण्यासाठी 50 रुपये घेतले होते त्यांनी. आणि काय पोरांना तेवढाच एन्जॉयमेंट पाहिजे. इथं मयंकला सोडलं नव्हतं, मयंकला खायचे होते हे बुड्डीचे बाल, काय म्हणता ह्याला आपण, ते साखरेचं असतं बघा. मला तर जास्त आवडत नाही, लहानपणी आवडायचं पण आता नाही आवडत. तर इथं बघू शकता ह्यांचं एन्जॉयमेंट. बंटी बघा कसं करतोय, मस्तपैकी खेळतोय. आरव पण मस्त, आरव तर पूर्ण लोळतच होता पार. <laughs> फुल एन्जॉयमेंट मस्त वाटत होतं पूर्ण. आणि लहान पोरांसाठीच खूप मस्त आहे बघा इथं. पण मग पोरांना घेऊन फिरायचं गड्डा म्हणला ना बस विषयच संपला, मग आपला काय होणारच नाही. पोरांना बघायला लागतं आणि पोरांना जे दिसेल ते मागतं बघा, गाडी असो काय पण असो. तर आता आम्ही चाललोय परत पुढं. आता हे सर्व झोके असे खूप मोठे तीन चार असे झोके बघा इथं मोठे मोठे.
एवढी गर्दी आहे ना.
तर संध्याकाळच्या टायमाला मस्त लाईट वगैरे लागलं होतं, खूपच छान दिसत होतं संध्याकाळच्या टायमाला. तर आता सहा वाजले असतील बहुतेक आणि मस्त लाईट लागून गेले होते. आणि इथं चालला स्टॉल आहे बघा मंचुरियन वगैरे. फिरून फिरून दमलो होतो, पण पुढे एक बटाटा वडा भेटतो, तो खूप म्हणजे खूप प्रसिद्ध आणि खूप टेस्टी लागतो, त्यामुळे आम्ही पुढे जाऊन ते खाणार होतो. म्हणून मी आता पित आहे हे आपलं दूध, खूप छान होतं, काय म्हणतात त्याला, सुगंधी दूध काहीतरी म्हणता बाबा, खूप टेस्टी होतं ते. आणि इथं मयंक आरव बघा कसं, हे सॉरी कीर्ती आणि आरव किती मस्त पिताय बघू शकता तुम्ही. दोघं भाऊ बहिणीचं प्रेम लय असतं दोघांचं, मारामारी पण तेवढेच करता आणि प्रेम पण दोघांमध्ये खूपच आहे. तर इथं बघा बटाटा वडा, इतकी गर्दी ना, इतकी गर्दी काय सांगायला नव्हतं, पण खायला टेस्टी होते भरपूर. आणि त्यानंतर ना बघा इथं किती गर्दी झालेली, पार म्हणजे निघायला सुद्धा प्रश्न पडायचा.
तर रात्रीच्या वेळेस प्रचंड प्रमाणात अशी गर्दी झाली होती. आम्हाला घरी जायला 10 वाजून गेले होते पार. आम्ही दुपारचे जे 2-2:30ला काहीतरी निघालो होतो घरातून, ते डायरेक्ट आम्हाला 10 वाजले होते घरी जायला. आणि जाऊ पण वाटत होते, म्हणजे इतक्या काही गोष्टी होत्या ना, काय करायचं काय नाही असं सुचत नव्हतं. तर आणि त्याचबरोबर बघा इथं झोका वगैरे दिसत असेल तुम्हाला मस्त मोठा. तो आता सध्या बंद होता, पण 5-10 मिनिटांनी तो चालू केला होता. खूप मोठा आहे तो. आणि त्यानंतर ना आरव आणि मी बसणार होतो मस्त असं झुल्यामध्ये. तर आता ते तिकीट वगैरे काढायचं होतं.
तर आम्ही लय खतरनाक फिरत बसलेलो आहे आता.
तर हे बघा.
आरव आणि आरव कच्चे पकडायचं, घ्यायचं नाही बिलकुल पण. हा, नाही नाही, हे पकडायचं असतं आरव, लय डेंजर फिरते ती.
तर आरवला झोक्यात वगैरे बसायची बिलकुल पण भीती वाटत नाही. काय माहिती त्याचं इतकं म्हणजे तो स्ट्रॉंग. आणि हा तर डेंजर इतका हेलिकॉप्टर इतकं डेंजर आहे ना, ज्यांना जिवंतपणे स्वर्ग बघायचं असेल ते एकदम बसू शकतात तिथे. इतकं बेकार आहे ते. आपण म्हणजे पूर्ण आपल्याला गोल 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 फिरवता. बघू शकता तुम्ही कसलं डेंजर आहे ते. बापा, माझी तर हिंमतच झाली नसती. मी तर ड्रॅगनमध्ये जहाजमध्ये बसले तरी पण माझा असं जीव गेला होता डायरेक्ट. आणि हे बघू शकता तुम्ही कसलं डेंजर आहे. असं गोल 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 असं पूर्ण आपलं डोकं गोल होत असेल. आणि कसले डेंजर आलेले. आणि हा ह्या वेळेसच आलेला आहे तो झुला. आणि ह्या साईडला पण हे बघा, हे पण असं राऊंड राऊंड फिरत असतो, खूप डेंजर. आणि खूप छान छान होते आतमध्ये सुद्धा, पण मी जास्त बघितलं नाही कारण की पोरं होते ना सोबत लहान, त्यामुळे जमलं नाही आम्हाला जास्त करून. पण तरी पण केलो बाबा एन्जॉय <laughs> लहान पोरांना घेऊन. मम्मीने तर काय सुद्धा नाही केलं, मम्मीने आणि मावशीने, त्यांनी तर फक्त मयंकला बघितलं. आणि आम्ही दीदी परत बंटी आम्ही सर्वांनी केलो मस्तपैकी एन्जॉय. पण हा बघा ह्याच्यामध्ये बसलो होतो आम्ही ड्रॅगनमध्ये, इतकं बेकार आहे ना बाबा. असं खाली उतरताना डायरेक्ट असं वाटतं आपलं जीव जातो काय, एकदम असं अंग थरथर थरथर करायला लागतं. दीदी तर इतकी भिली होती ना, तिला मी धरून घेतलं होतं. नंतर मी व्हिडिओ सर्व बंद केला. आणि इतकं फास्ट झाला ना तो, सुरुवातीला काय वाटलं नाही, पण नंतर ना इतका फास्ट झाला ना तो, मी व्हिडिओ आपल्या आपण बंद करून टाकला मी. लय डेंजर होता बाबा. आता तुम्ही बघूच शकता. आता जाताना तर लय मजा येत होती, बघायचं होतं काय आणि काय सपोर्टला पण नव्हतं ना, असं वरी जायचं ना असं वाटायचं खाली येताना आपण पडूनच जाऊ का डायरेक्ट, इतकं बेकार होतं. ज्यांचं हृदय लय कमजोर आहे ना त्यांनी तर बिलकुल पण बसायला नाही पाहिजे.
बापरे, इतका डेंजर झोका होता ना, असं वाटलं जीव जातो काय आता. अंग थरथर करायला लागलंय अजून पण.
तर बघू शकता कसली डेंजर गर्दी आहे, काय सांगायला नको. मी ह्याच्यात सुद्धा बसलेली, ह्याच्यात पण खूप डेंजर आहे बाबा, खूप डेंजर फिरतं. आणि हे जे समोर मोठे मोठे राऊंड दिसतात ना, त्याच्या आतमध्ये ना गाड्या चालत असतात, ते काय म्हणतात त्याला माझ्या लक्षात नाही, पण मग ते पण खूप बघण्यासारखं छान होतं ते पण. पण तेवढा टाईम पण नव्हता, खूप उशीर होत होता आणि गर्दी खूपच असे म्हणजे लोकांना धक्का देऊन देऊन आपल्याला बाहेर काढून देत होते डायरेक्ट, इतकी गर्दी होती. तर बघू शकता त्यानंतर मी थोडे व्हिडिओ केले माझे. तर हे पूर्ण आपल्याला स्टँड करण्यासाठी 50 रुपये होते, किती 30 का 60 सेकंडसाठी, नाही 30 सेकंडसाठी होते, पण मी 7 सेकंड केलं होतं, खूप मजा आली होती. तर आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर हा जो पॉईंट आहे त्याला म्हणतात 7 रस्ता, कारण की इथं 7 रस्ते आहेत त्यामुळे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.